नमस्कार मंडळी, Aarav & Mumma's kitchenमध्ये एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला चमचमीत आणि झणझणीत जेवण बनवण्यासाठी लागणारा जो मसाला आहे म्हणजेच गरम मसाला पावडर करून दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची फळे, बिया, त्यांची सालं, फुलांच्या कळ्या आणि त्यांचा अंगभूत तेल गुणामुळे या सर्वांचा स्वाद वेगवेगळा असतो आणि त्या सर्वांचा स्वाद एकत्र करून आज आपण एक मसाला तयार करणार आहोत आणि तो म्हणजे गरम मसाला. आता आपण आगरी पद्धतीचा घरगुती मसाला तर बघितलाच, त्याच पद्धतीने गरम मसाला कसा करायचा ते आज आपण इथे बघणार आहोत. तर फार वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलात नसेल अजूनही तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला पुढे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे जे काही खडे गरम मसाले घेतलेले आहेत ते सगळे आपल्याला हलकेसे 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहे. तर इथे मी घेतलेले आहेत धणे, तर हे धणे आहेत 100 ग्राम. तर हे आपल्याला मीडियम गॅसवर मस्त असे सुहास येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी कढईमध्ये घेते मिरी, मिरी आहेत 20 ग्राम, लवंग 10 ग्राम, चक्रीफूल, मसाला वेलची, नागेश्वरी, त्रिफळा, जायफळ घ्यायचा आहे एक. हे सगळं साहित्य आपण एकत्र भाजून घेणार आहोत. त्यामध्येच मी घेतलेली आहे दालचिनी 20 ग्राम, हिरवी वेलची आहे ती 5 ग्राम आहे. हे सगळं आपल्याला एकत्र मस्त असं सुहास येईपर्यंत हलकंसं 2 ते 3 मिनटं छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. जास्त आपण करपवायचं नाही आहे, कंटिन्युअसली लक्ष द्यायचं आहे, म्हणजे मीडियम गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे मी घेते जिरं 20 ग्राम, बडीशेप 10 ग्राम, शाहजीरा आहे ते 5 ग्राम आहे, खसखस 10 ग्राम आहे. हे सगळं साहित्य आता आपण एकत्र भाजून घेऊया. हे सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान मस्त असं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे की आपण जो अख्खा खडा गरम मसाला जे काही भाजून घेतोय ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, कारण त्यातलं मॉइश्चर निघेपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जास्त काही भाजायचं नाही. आता हे भाजून झालेलं आहे, ते सुद्धा मी इथे काढून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढे भाजून घेणार आहोत तेजपत्ता. तेजपत्ता मी 10 ग्राम घेतलेला आहे, जावित्री 5 ग्राम आणि दगडफूल आहे ते 5 ग्राम घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला छान मस्त असं 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी ते सगळं एकत्र साहित्य न भाजता वेगवेगळं करून असं भाजते, कारण हे थोडं जास्त प्रमाणात आहे. आपण टोटल पाव किलो हा गरम मसाला तयार करतो. आता हे छान मस्त सगळं भाजून झालेलं आहे. त्यानंतर थंड करूनच आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पावडर करून घ्यायची आहे.
तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून मस्त अशी पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तुम्ही चाळून नाही घेतलात तरी चालेल, जास्त फाईन पेस्ट असेल तर चाळून नाही घेतलात तरी चालेल आणि तुम्हाला थोडं भरभरीत वाटत असेल तर चाळून पुन्हा तुम्ही मिक्सरला ते फिरून घेऊ शकता, कारण आपल्याला ह्याची पूर्ण पावडरच हवी असते गरम मसाल्याची. तर तुम्ही ते बघू शकता, छान मस्त आपला गरम मसाला असा तयार झालेला आहे. आता पुढचं थोडंसं बाकी आहे ते सुद्धा अशा प्रकारेच मिक्सरला मी वाटून घेते. पूर्ण फाईन पावडरच करून घ्यायची आहे आपल्याला, जितकी होईल तेवढी. जर तुमच्या मिक्सरमध्ये नसेल होत तर तुम्ही चाळून घ्या, परत मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्या. म्हणजे असे 2 ते 3 वेळा तुम्हाला हे करावं लागेल, कारण जास्त प्रमाणात गरम मसाला असल्यामुळे 2 ते 3 वेळा नक्कीच करावं लागेल. कमी असेल तर एका ह्याच्यामध्ये होऊन जातं. तर तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे गरम मसाला तयार झालेला आहे. जे राहिलेलं आहे पावडर त्याचीसुद्धा पूर्ण फाईन पेस्ट करून घेतली आहे मी. आता हे सुद्धा आपण चाळून घेऊयात. आता मस्त आपला असा फायनल गरम मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा जो गरम मसाला आहे तो तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता, छान मस्त असा स्टोअर करून ठेवू शकता. तर हा पाव किलो प्रमाणामध्ये मी गरम मसाला तुम्हाला इथे बनवून दाखवलेला आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही ते पाहू शकता, मस्त असा सुरेख रंग आलेला आहे. आपण जे काही खडे गरम मसाले भाजून घेतले होते ते एकदम परफेक्ट भाजले गेले होते, म्हणून छान असा रंग आलेला आहे. जर की तुम्ही थोडेफार जरी करपवले असते तर थोडा काळपट रंग आला असता. आणि अशा प्रकारे मस्त असा मी बरणीमध्ये भरून ठेवला आहे. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.